नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दलित महासंघाच्या माध्यमातून आज महानगरपालिका सांगली या ठिकाणी हातगाड्या संदर्भामध्ये आज आंदोलन घेतलेलं आहे. आज आपण उत्तमदादा मोहिते यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्ते. आज या ठिकाणी हातगाड्या संदर्भामध्ये आज आपण आंदोलन घेऊन आलात, आपली याच्या पाठीमागची जी काही मागणी आहे त्या संदर्भात आपण थोडक्यात बोला.
आज आमच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज 25 ते 28 वर्षाकडे वाटचाल करत आहे. 28 वर्षात मला वाटतं या सांगली जिल्हा ज्यावेळीपासून स्थापन झाला, या सांगली जिल्ह्याची ज्यावेळेला गणना चालू झाली त्यावेळेला ह्या सांगली जिल्ह्यात शहराच्या 6 गल्ल्या सोडून पूर्वीची जी वस्ती इकडं वसली गेली त्या वस्तीत जे काही राहणारे रहिवासी नागरिक आहेत हे दुष्काळी भागातून आलेले आहेत. हे चांगल्या शोरूममध्ये किंवा मोठ्या दुकानमध्ये SCमध्ये जाऊन काही खरेदी करण्यापेक्षा फेरीवाल्याकडं खरेदी करणं, हातगाडीवाला फेरीवाला याच्याकडे खरेदी करणं पसंत करतात. मला वाटतं हा आमचं फेरीवाल्याचं आणि सांगलीवाल्यांचं एक अतूट नातं आहे अनेक वर्षापासून आणि हे वाटचालीस चालत आलेलं आहे. मला वाटतं फेरीवाल्यांच्या बाबतीत कधीच महापालिकेनं नगरपरिषद असताना सुद्धा कुठल्या पद्धतीची कुठली तक्रार नाही आणली, कुठल्या कारवाई नाही केल्या. पण हे सत्यम गांधी नावाचे जे नवीन आमचे आयुक्त साहेब आलेत त्यांनी मला वाटतं असं करायला लागलेत की फेरीवाल्यांच्या जे काही फेरीवाल्यांच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने असे आदेश काढलेले आहेत की फेरीवाल्यांच्या शासकीय सुविधा द्या, त्यांना सवलती द्या, त्यांच्या ज्या लायसनी ज्यांनी केले गेले नाहीत त्या लायसनी त्यांना तात्काळ नूतनीकरण करून द्या. अशा अनेक सुविधा त्या सुप्रीम कोर्टाच्या आधी असताना सुद्धा आमचे सत्यम गांधी साहेब यांनी त्यांचे जे परवाने आहेत ते तर दिलेच नाहीत आणि शिवाय आयुक्तांनी फेरीवाल्यांना अशा पद्धतीची जागा दाखवली आहे की मी जिथं जागा दाखवीन तिथं धंदा करायचा. आता हा त्यांचा हुकुमशाहीचा आणि हिटलरशाहीचा दादागिरीचा डाव आम्ही हाणून पाडण्यासाठी या ठिकाणाला 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं आणि या निवेदनात आम्ही असं म्हटलं होतं की साहेब तुम्ही ज्या काय अटी घातलेल्या आहेत त्या तात्काळ रद्द करा आणि फेरीवाल्याला पुन्हा रस्त्यावर येऊन दे. पण आज फेरीवाले 8 ते 10 दिवस झाले घरात बसून आहेत. अनेक फेरीवाल्यांच्या चुला पेटले नाहीत, त्यामुळे त्यांचं कुटुंब रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. तसंच त्यांचे कुटुंब रस्त्यावर येऊन ते गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळण्याची शक्यता आहे. आज सत्यम गांधी साहेबांच्या डोक्यात बहुतेक हेच आहे की आणि जे कोणी फेरीवाल्यांच्या अटी परवाने नाकारले गेलेत, त्यांच्या सुविधा नाकारल्या गेलेत, ते मुस्लिम समाजाचे आणि मागासवर्गीय समाजाचे आहेत. त्यामुळं आज आमच्या मागण्या घेऊन आम्ही इकडे आलो होतो. त्यांनी साहेबांनी असा आदेश दिला होता की रस्त्यावर हातगाडी दिसली तर मी त्याला हजारो रुपयाचा दंड करणार, म्हणून साहेब दलित महासंघानं रस्त्यावर तुम्हाला दाखवायसाठी हातगाडी आणली. तसेच त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला असं सांगायला आलो आहे की तुम्ही जे परवाने मागासवर्गीय लोकांचे नाकारले त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल व्हावा, कोर्टाचे आदेश डावलले म्हणून फौजदारीसारखे गुन्हे दाखल व्हावे, त्यांची शायडी चौकशी व्हावी, त्यांच्या मालमत्तेची चौकशी व्हावी. आणि येत्या काळात त्यांनी हा छोटासा जो मुद्दा घेऊन त्यांना मंत्रालयात सचिव व्हायचा आहे लवकर फास्ट फास्ट, ते सचिवपद त्यांनी चांगली कामं करून मिळावी. आणि जर येत्या काळात त्यांनी केलेले आदेश रद्द केले नाहीत, फेरीवाल्यांचे नूतनीकरण तसेच फेरीवाल्यांना जागा आणि काही प्रश्न असतील ते मार्गी लावले नाहीत, तर दलित महासंघ महापालिकेला टाळ टोकून आयुक्त साहेबांना कोंडल्याशिवाय राहणार नाही.